कोंबड्यांची भेट देत अनोखे आंदोलन. आष्टी तालुक्यात मनसेचे शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष कैलास दरेकर यांचा पाणीपुरवठा योजनेबद्दल संतप्त मोर्चा. आष्टी जलजीवन मिशन अंतर्गत आष्टी तालुक्यातील एकशे बहात्तर गावांमध्ये सुरू असलेल्या ग्रामीण पाणी पुरवठा योजनेतील भ्रष्टाचार, अपूर्ण कामे आणि न सुरू झालेल्या योजनांवर संतप्त होत आज मनसे शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष कैलास दरेकर यांनी ग्रामीण पाणीपुरवठा कार्यालयावर अनोखा मोर्चा काढला. दरेकर यांनी प्रतिकात्मक संताप व्यक्त करत संबंधित अधिकाऱ्यांना कोंबड्यांची भेट दिली. त्यांच्या म्हणण्यानुसार आज पाणी नसताना अधिकाऱ्यांनी गुत्तेदारांकडून पार्ट्या घेतल्या आणि अहवाल बनवले. काम शंभर टक्के झाल्याचे दाखवले, पण गावांमध्ये अजूनही पाण्याचा थेंबही पोचलेला नाही, असेही ते म्हणाले. अनेक गावे अजूनही कोरडी पडली असून योजना फक्त कागदोपत्री पूर्ण आहे. ठेकेदार आणि अधिकाऱ्यांमध्ये संगनमताने मोठ्या गैरव्यवहाराचा आरोप. उपअभियंता गैरहजर असल्याने आंदोलनकर्त्यांचा संताप शिगेला. परिसरात आंदोलनाची मोठी चर्चा आणि लोकांमध्ये संताप. कोंबड्या ही भेट नव्हे, हा इशारा आहे, असे कैलास दरेकर म्हणाले. या आंदोलनामुळे आता प्रशासन जागं होईल का आणि पाणी योजनांचा लाभ प्रत्यक्ष गावांपर्यंत कधी पोहोचणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
दोन हजार बावीस रोजी जलजीवन ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महत्त्वाकांक्षी योजनामधून या ठिकाणी चालू केली होती. गेले चार वर्ष झालं आष्टी तालुक्यातल्या एकशे बहात्तर गावामध्ये योजना चालू चालू झालेली नाहीये. याचे कार्यारंभ आदेश दोन हजार बावीसचे बारा महिन्यात काम चालू कर बारा महिन्यात काम पूर्ण करण्याचं हे असतानाही या अधिकाऱ्यांनी संगनमतानी याच्यामध्ये भ्रष्टाचार करून आष्टी तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या जनतेला पाणी मिळू नये म्हणून हे अधिकारी जबाबदार आहेत. तर आमची यांच्याकडे मागणी आहे की बाबा कोंबड्या घ्या पण जलजीवनचं पाणी द्या. कारण यापूर्वी स्वजलधारा योजना झाली, जलस्वराजची योजना झाली, राष्ट्रीय पेयजल योजना झाली, पंतप्रधान पेयजल योजना झाली, भारत निर्माण योजना झाली, मुख्यमंत्री पेयजल योजना झाली. या कुठल्याही योजनेचं पाणी आष्टी तालुक्याला अद्याप मिळालेलं नाही. आत्ता सध्या ह्या पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्याला कोंबडी देऊन विनंती आहे की बुवा जलजीवनचं पाणी द्या. आणि याच्यामध्ये जे दोषी अधिकारी आहेत, ज्यांनी वेळेत कामं पूर्ण केले नाहीत, त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही, आज ह्यांना कोंबड्या देतोय, उद्या ग्रामीण पाणी पुरवठा मंत्री जो कोणी असेल, कारण वर्षालाच मंत्री बदलतेत, जे कोणी असतील त्यांना आम्ही कोंबड्या भेट देऊन आमच्या मतदारसंघाला पाणी द्या म्हणून आम्ही मागणी करू. आमची एवढीच विनंती आहे की बुवा कोंबड्या घ्या पाणी द्या. बहुतांशी ठिकाणी अधिकाऱ्यांना पार्ट्या चिरीमिरी घेतल्याशिवाय काम होत नाहीत. त्याच्यामुळं आज या ठिकाणी कोंबडी भेट देऊन आम्ही त्यांना विनंती केली. जर ही विनंती त्यांना मान्य नाही झाली तर याच्यानंतरचं पुढचं आंदोलन याच्यापेक्षा वेगळं असेल, याची त्यांनी गांभीर्याने दखल घ्यावी.